नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संविधान दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 26 नोव्हेंबर म्हणजे आपला संविधान दिन. या दिवशी 1949 रोजी भारतीय संविधानाचा स्वीकार करण्यात आला. संविधान म्हणजे देशाचा मूलभूत कायदा आणि नियमपुस्तिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे मुख्य शिल्पकार आहेत. संविधान बनवण्यासाठी त्यांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला. आपले संविधान आपल्याला समानता, न्याय आणि स्वातंत्र्य देण्याचे वचन देते. यामुळेच आपला भारत देश जगातील सर्वात मोठी लोकशाही देश बनला आहे. आपण सर्वांनी मिळून संविधानाचा आदर केला पाहिजे आणि त्यातील मूल्यांचे पालन केले पाहिजे. जय हिंद, जय संविधान. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.